हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त असाल ना? तर मस्त राहा, मजेत राहा. आणि माझ्या अगदी गोड ताईंचं आणि गोड मैत्रिणींचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणणार नसणार की आता ही ताई काय दाखवते, तर चला माझ्यासाठी तर सरप्राईज आहे, तुमच्यासाठी काय ते मला माहिती नाही, पण माझ्यासाठी तर सरप्राईज आहे, कारण माझी पाच वर्षापासून इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली. तर बघू शकतात मी काढला आहे याच्यामधून मॉप. तर आता मला हा मॉप मी ऑनलाईन मागवला आणि काल मी ना माझ्या भाजीचं चावडं काढलं ना तिकडे केलेली होती, तर तेव्हा हे पार्सल आलेलं होतं, मी घरी नव्हती, तर हे पार्सल तेव्हा तिकडे आलेलं होतं. तर माझ्या मुलाने फोन केला की मम्मी पार्सल आलेलं आहे, तर मी तिथून मग केलं. तर मी घरी नसताना हे पार्सल आलेलं होतं. मग मी काल रात्री आली आणि पार्सल चेक करायला घेतलं. तर बघू शकतात, म्हणजे मॉप मला पाच वर्षापासून इच्छा होती. मी तो दांडा असतो ना लादी पुसायचा, त्याच्यानं दांड लादी पुसायची आणि तो दांडा काय दीडशे दोनशे रुपयाचा यायचा, तो सहा महिने चालतो, नंतर खराब होतो. तर मला याच्यामध्ये क्वालिटी खूप छान छान भेटलेली आहे. हे बघा, हे मॉपचे जे कापूस असतो ना पुसायचा तो भेटलेला आहे आणि तीन भेटलेले आहेत. मेन म्हणजे एक याच्यासकटच भेटलेलं आहे, पण मला आलेलं होतं याचं टेन्शन. आता ते टेन्शन मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते की कसं कसलं टेन्शन आलेलं होतं. म्हणजे आता मी एकदम हायतरली होती, म्हटलं हे काय यार, म्हटलं फसली तर नाही ना मी. आणि कसं असतं ना, आपण चेक करायला पण घेतलं ना, आपल्या हातून तुटलं पण तर पुढे आपल्याला प्रॉब्लेम उभा राहतो. पार्सलवाले रिटर्न घेत नाहीत, आपल्याकडून मिस्टेक झाली ना त्या पार्सलवाले रिटर्न घेत नाही. मग मी ते साईडला ठेवून दिलं. आणि हे बघा, मॉपला साईडला कडी पण आहे, आपण खेचू पण शकतो असं बघू शकतात. म्हणजे मला खूप आवडला, माझी पाच वर्षापासूनची इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि साईडला स्पिन करायचा बॉक्स आहे ना, तर तो पण बाहेर निघतो. अब तर मी ते चेक करत होती, म्हटलं तुटलं फिटलं तर अजून रिकामं डोक्याला ताप त्याच्यासाठी. तर इतकं सांभाळून करत होते मी की तुम्हाला काय सांगू. आणि देवाच्या कृपेने ना तो निघाला शेवटी. तर बघू शकतात, म्हणजे आपण याला धुवू पण शकतो हाताने. आणि हे करत असताना ना माझे मिस्टर म्हटले की तुला सगळं आयतंच पाहिजे, सगळं रेडीमेडच पाहिजे, कंबर वाकायला नाही पाहिजे, तुझी कंबर दुखायला नाही पाहिजे. मग मी ओरडले, म्हटले त्यांना की बा किती वर्ष झाले मी कंबरच तर वाकवते ना, तरी पण तुम्ही म्हणतायत की बा कंबर वाकली नाही पाहिजे. तर असे असतात आपले नवरे, आपण काही घेतलं ना की त्यांना लगेच जडकी वृत्ती होते, आणि त्यांनी काही केलं ना तर त्यांना काही वाटत नाही, पण आपण काही घेतलं ना की लगेच जडकी वृत्ती होते. मग बघू शकता तुम्ही. तर मला तर हे काही काढायचंच नाही आहे, कारण की कसं आहे ना, काढल्याच्या नंतर मग आपल्याला परत लाव काढ लाव काढ करण्यामध्ये ना ते खराब होऊन जाईल, त्याच्यासाठी मी काही ते काढणार नाही आहे. तर मला खूप मजा येत होती असं चालव चालवायला. म्हटलं किती छान आहे ना, मला खूप सुंदर भेटला म्हटलं मग क्वालिटी पण खूप छान आहे. म्हणजे आपल्याला उचलता नाही आलं तर आपण असं सरकवू पण शकतो किंवा पायाने पण सरकवू शकतो, बघू शकतो. आता हे खाली तर आपण उचलू शकतो, पण हे जेव्हा पाण्याने भरतं ना तेव्हा उचलता येणार नाही आपल्याला. मग मी असं पायानं किंवा त्या कडीने उचलून घेईन. आणि आतमध्ये बघा ना, तुम्हाला परत काढून दाखवते मी. आतमध्ये स्पेस खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आतमध्ये स्पेस खूप छान आहे. तर मला ते काळं साईडला आहे ना, ते म्हटलं हे काळं काळं काय म्हटलं बघू बरं. तर ते उग खोलून बघितलं मी, तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये जे पाणी साचलेलं राहील ते पाणी बाहेर काढायचा पाईप येतो एवढं छोटासा. तर मी तर काही याच्या बघेल आता जसं जमेल तसं सोयीस्कर. म्हणजे एका क्वा एका क्वालिटीमध्ये मला किती सुंदर असं प्रोडक्ट भेटलेलं आहे. नाईस प्रोडक्ट आहे. आणि हे आपण धुवू पण शकतो स्पिनचं. तर हप्त्यातून एक तार, महिन्यातून एक तार आपण याला व्यवस्थित धुवू शकतो. तर मी याला परत फिट केला आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की दांडा, तर मी या दांड्याला बघून त्या घाबरली. म्हटलं अरे बापरे, दोन दांडे तिला तुटले आलं. मग मी माझ्या मुलाला बोलली, म्हटलं अरे बघ रे कसं आलेलं आहे. मग त्याने सांगितलं की मम्मी ते जॉईंट कर. मग मी जॉईंट करायला घेतलं. मला अरे असंच उघड आहे का याचा, तर मी असं जॉईंट केलं त्याला. जॉईंट करता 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 मला एवढूसा दांडा मला थोडी ना पुरणार आहे, याच्यानंतर अजून कंबर वाकवावी लागेल. मग नंतर म्हटलं खाली तर जॉईंट बघून घेऊ. मग तो लॉक दिसला मला, तर ते लॉक करत होते मी. म्हटलं बघू म्हटलं जसं चालतं आहे तसं. तर मग तो लॉक होता जो, तो लॉक मी बघत होते. मला लॉक कसलं आहे, मग नंतर बघितलं अरे म्हटलं लॉक जर सैल केला तर हा दांडा मोठा होतो आणि लॉक जर लावला याला तर हा दांडा छोटा होतो. तर म्हटलं बघू आता. मला मग म्हटलं म्हटलं असं असतं याचं. म्हणजे मला एका क्वालिटीमध्ये मला इतकं भेटलं तर मी खूप खुशी झालेली होती. आणि माझी पाच वर्षापासून इच्छा होती की मला मॉप घ्यायचा आहे, तर असंच केलं मी. मी काय करायची, दांड्याने पुसायची. आणि आता आपलं वय झाल्यामुळे ना आपल्याला हे होणं शक्य होत नाही. पण मला आलेलं होतं याचं टेन्शन. मला अरे आता काय करायचं, आता खुसतच नाही याच्यामध्ये. मग मी म्हटलं याला पण फिरवून, याला आट्या असतात, आट्याला मी टाईट केलेलं आणि मग घेतलं. मग म्हटलं आता याला शिता कसं काय करायचं, मला भीतीच वाटत होती, तुटला फिटला तर अजून मला टेन्शन. तर मग माझा मुलगा बोलला की मम्मी असं कर, थोडं हळू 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 वरती कर. मग म हे बघा माझ्या मुलाने करून दिलं मला. आणि त्याने हे लॉकचं पण सांगितलं, मम्मी या लॉकला हातच लावू नको तू, कारण तुला जमणार नाही, त्यासाठी तू लॉकला हातच लावू नको. पण यायला आहे ना थोडं ना असं सवय नाही आहे, तर याला वेळ लागेल, पण हे असं करायचं. जर असं असतं म्हणजे आपल्याला काही गोष्टी माहिती पडत नाही ना, तर असं असतं.
तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी ब्लाऊज घेतलेलं होतं स्टिचिंग करायला, कारण हे जजचं ब्लाऊज आलेले होते, कोर तिचं ब्लाऊज होतं हे, तर कटिंग करून ठेवलेलं होतं, तर स्टिचिंग केलेलं होतं मी, त्याचा व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.